मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त मुरुम येथे रक्तदान शिबिराचे आयोजन. बसवराज पाटील यांच्या हस्ते उद्घाटन, शरण पाटील यांची प्रमुख उपस्थिती. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी मुरुम शहर शाखेच्या वतीने मंगळवारी तारीख बावीस जुलै रोजी रत्नमाला मंगल कार्यालयात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी राज्यमंत्री तथा औसा भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. प्रमुख उपस्थिती म्हणून उमरगा जनता सहकारी बँकेचे चेअरमन शरण पाटील हे उपस्थित होते. यावेळी त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत रक्तदानाचे सामाजिक महत्त्व पटवून दिले. तर माजी राज्यमंत्री बसवराज पाटील यांनी उपस्थितांना सांगितले की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असल्याचे सांगितले. आपले काही क्षण देऊन आपण एखाद्याचे प्राण वाचवू शकतो, हेच रक्तदानाचे खरे सामर्थ्य आहे. प्रत्येक आरोग्यदायी नागरिकाने दर तीन महिन्यांनी रक्तदान करावे. ही केवळ सामाजिक जबाबदारी नाही, तर ती माणुसकीची खरी ओळख असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच रक्ताची वेळेवर उपलब्धता अनेक रुग्णांसाठी जीवनदायी ठरते. त्यामुळे अशा शिबिरांमध्ये सहभागी होऊन समाजासाठी योगदान देण्याचे आवाहनही त्यांनी उपस्थितांना केले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य रफिक तांबोळी, देवेंद्र कंटेकुरे, मुरुम भाजप मंडळ अध्यक्ष गणेश अंबर, शिवा दुर्गे, राजू मुल्ला, योगेश राठोड, महालिंग बाबशेट्टी, धीरज मंगरुळे, पंकज बनसोडे, निर्मलकुमार लिमये, अमर भोसगे, सुरेश शेळके, ओंकार पाटील, रतन बन्ने, दिगंबर सोनटक्के, उत्कर्ष गायकवाड, अमित देडे आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्तदान शिबिरात युवकांनी आणि नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. यावेळी बसवराज पाटील यांच्या हस्ते रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचे कौतुक करण्यात आले. मुळात कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टी मुरुम शहर यांच्या वतीने करण्यात आले होते. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टल फेसबुक पेज, त्याचबरोबर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.